नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पाच जून दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पूर्वमोसमी पावसाची शक्यताही, वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा वेग अधिक चाळीस ते पन्नास किलोमीटर इतका असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जोरदार, काही भागात मध्यम स्वरूपात, तर काही भागामध्ये हलका, तर काही भागामध्ये वादळी वारा देखील बघायला मिळत आहे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह. तर आज तारीख पाच जून दोन हजार चोवीस. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वारा तसेच वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर इतका कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे, सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तसे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातही मोठा बदल झाला असून नैऋत्य मोसमी पावसासाठी पोषक वातावरण सध्या सक्रिय आहे आणि मान्सून आता लवकरच गोवा आणि महाराष्ट्रातील काही भागामध्ये दाखल होणार आहे. तर विदर्भापर्यंत मान्सून पावसाचा अंदाजा पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत अंदाज देण्यात आलेला आहे हवामान खात्याकडून. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाच जून दोन हजार चोवीस या तारखेचा कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वसाधारण या पावसाचा जोर दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा तमिळनाडूच्या आणि केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि तेलंगणा या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र गोवा राज्याचा काही परिसर, दक्षिणी परिसर, केरळचा काही परिसर, कर्नाटक या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर राहील. तर आंध्र प्रदेशात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे दुपारपर्यंत पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकण आणि आसपासच्या जिल्ह्यात देखील पावसाचा जोर, वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये वारे ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतके वाहण्याचा अंदाज देखील आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर हलक्या पावसाचा अंदाज पाचम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल आसपासचा परिसर या भागात हलका पाऊस राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी इकडे मध्यम स्वरूपात राहील. गवाली, गुंजी आणि खानापूर, रामणघागरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Ribona, Jagvi या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अर्दाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, चिकोडी, मालजाटी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, परोळा, संगळूर, जुतबिल इकडे हलका पाऊस राहील. कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा, जुतबिल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात दुपारपर्यंत बघायला मिळणार आहे. दुपारनंतर देखील या भागात पावसाचा जोर वाढणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, पिलरजत हलक्या मध्यम सरींचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. आणि तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता खारेपाटण, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटी, कडेगाव, पटेगाव, दिगळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव जोरदार स्वरूपात राहील. आणि लगतच परिसर पुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, वडूजलाई मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, देवराव, मोलदिक्सलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, लोणाद, बारामती आणि बोर, शिरवळ, रावडीबाईलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण तसेच लगतच परिसर चाकदेव, सुटोपोट या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगाव इकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नांदल, फलटण, बारामती हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, इचलगाव, सोलापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वलसंग, अक्कलकोट, आळंदा, होंडाला या भागात हलका पाऊस राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज दुपारपर्यंत बेरबंग, पाणेगाव, बार्शी या भागात असून खोंडे सेल्सेस आणि भिगवण, केटूर, भिगवण रोड, राशीन, करमाळा हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत कुलधरण हलका पाऊस राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अंमळनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर हलका पाऊस या आसपासच्या बहुतांश ठिकाणी राहील. तसेच कुडगाव, धनगरवाडी, बगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर मात्र कमी बघायला मिळणार आहे. गोडेगाव, महाका, बनासनेवासा ढगाळ स्थित राहील. देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, घारगाव, मांडवे, वरवंडी आणि शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव या भागातील मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मंचर, नारायणगाव, आलियाने, जुन्नर, ओतूर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि कवठे, पाबल, मलठण, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, जेजुरी या भागातील हलक्या सऱ्यांचा अंदाज बघायला मिळणार आहे. लवासा, जिटे हलका पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली, कसमतला हलका पाऊस राहील. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई, विरार तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, पालघरचा बहुतांश परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात नाशिक, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, मनमाड या भागात हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, मालेगाव, साक्री, बॅड, पिंपळनेर, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर आणि नाशिक जिल्ह्याचा परिसर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्राकडे मात्र जोर कमी बघायला मिळणार आहे. धुळे, जळगाव इकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाचा अंदाजा दुपारपर्यंत बघायला मिळणार आहे. दुपारनंतरही या पावसात वाढ होईल. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सनवासी, पिंपरी, काचूड, पाचूड आणि लगेच परिसर दाकीपाल, पैठण या भागात हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे तानवाडी, पानवाडी, रामशिगो छोटा, तारगाव, गोलापांगरी, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर इकडे हलका राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर जिल्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मात्र धाराशिवकडे जबरदस्त पावसाचा अंदाज. कळंब, तारकेटबोम, पातुरकरडा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, तुळजापूर, घाटंजी, नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदुळवाडी, विरभंग, पाणीगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यताही उमरगा, मुरम, नलदुर्ग, होर्टी आसपासचा परिसर, घाटंजी, किल्लानी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर, श्रांतपाल, उदगीर, मुरकी, अरुंदा, हणेगाव, जाकाल इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नांदेड, वाघाला आणि बसमतपूर्णा हलक्या सरींचा अंदाज आहे. कुंडलवाडी, धर्माबादलाही हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरीबोरी, जिंतूर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. हिंगोली, औंधलाई हलका पाऊस राहील. तसे वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भाकडे मात्र पावसाचा जोर कमी असून बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, तसेच चंद्रपूर, गडचिरोली इकडे वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. पावसाची शक्यता कमी असणार आहे. तर दुपारनंतर आणि सायंकाळपर्यंत पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये बघायला मिळणार आहे जबरदस्त. तर जबरदस्त पावसाची शक्यताही सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणीलाही हलका मध्यम राहील. तसे हिंगोली, वाशिमकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान फारसी नाही. बुलढाणा, अकोला, अमरावती अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. जसे कोडाली, काटोल, नरखेड, उमरी, सावनेर, नागपूर आसपासचा परिसर या भागात पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. रात्री आणि मध्यरात्रीपर्यंत पावसाचा अंदाजा सांगली, सोलापूर, सातारा तसेच पुणे आणि अहिल्यानगरच्या भागात बघायला मिळणार आहे. नाशिक, श्री छत्रपती संभाजीनगर, पालघर, पुणे या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव, जालना या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि रात्री आणि मध्यरात्रीपर्यंत पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये असणार आहे? तर पावसाची शक्यताही सोलापूर, नांदेड भागाला, लातूरचा काही परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. मात्र सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण भागात तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यताही सोलापूर, नांदेड भागाला, नाशिकचा परिसर, जळगाव, धुळे आणि चंद्रपूर, अकोला या भागामध्ये पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह राहील. तसे कोकण विभागातही हलका मध्यम पाऊस राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. आणि अहिल्यानगर, पुणे भागातही ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.